अत्यल्प उत्पन्न दाखवून सदनिका लाटली कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांना दोन वर्षाचा नाशिक जिल्हा न्यायालयाने दोन वर्षाचा कारावास आणि पन्नास हजार रुपये दंड अशी शिक्षा ठोठावली आहे माणिकराव कोकाटे आणि त्यांचे भाऊ सुनील कोकाटे यांच्या विरोधात सरकारवाडा पोलीस ठाण्यात या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला होता ते या कालावधीत सरकारच्या मुख्यमंत्री कोट्यातून कमी उत्पन्न दाखवून घर घेतल्याचा आरोप तुकाराम दिघोळे यांनी कोकाठींवर केला होता तत्कालीन अप्पर जिल्हाधिकारी विश्वनाथ पाटील यांनी या प्रकरणी चौकशी करून सरकारवाडा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती गेल्या तीस वर्षापासून नाशिक जिल्हा न्यायालयात सुनावणी सुरू होती हे बघाय गेल्या तीस वर्षापूर्वी ही केस प्रश्न झालेली आहे त्यावेळेस दिवळे साहेब राज्यमंत्री होते माझं आणि दिगळे साहेबांचं राजकीय वैर होतं आणि त्या वैरत्वापोटी त्यांनी सरकारला सांगून माझ्यावरती केस केलेली होती त्या केसचा निकाल तीस वर्षानंतर आज पहिल्यांदा लागलेला आहे मेहरबान न्यायालयाने त्यांचा निकाल सोडवलेला आहे निकालपत्र हे मोठं आहे चाळीस पानाचं मी अजून वाचलेलं नाही वाचून त्या संदर्भात मी आपल्याला व्यवस्थितपणे मार्गदर्शन करेन आपल्याकडनं आणि त्यासाठी मी अपील या ठिकाणी करण्याचा निर्णय घेतलेला आहे आपल्याकडनं जामिनासाठी काही या ठिकाणी जामीन नियमाने कायद्यानुसार जे काही करता येईल ते सगळं केलेलं आहे साहेब पण जे सरकारी पक्ष त्यांचं असं म्हणणं होतं की आपण उत्पन्न कमी दाखवलं आणि सरकारचे सदनिका ह्या लाटल्या आणि जे चार फ्लॅट घेतलेले होते त्यापैकी चारशे चारी आपण आणि आपल्या भावाला त्या संदर्भात मी जजमेंट वाचलेलं नाही सरकार वकिलांचं काय म्हणणं हे मला माहिती नाही मी जजमेंट वाचलेलं नाही आणि ते जजमेंट वाचलं मी तुम्हाला त्याच्यावरती सविस्तर या ठिकाणी देऊ शकतो हे पण आपल्या शिक्षेची जी आता प्रकरण समोर राजीनाम्याची मागणी होऊ शकते ना काय राजीनाम्याची मागणी होऊ शकते पण त्यासाठी आपले प्रोविजन आहेत राजकीय दृष्ट्या देशामध्ये अशा अशा प्रकारचे अनेक निकाल झालेले आहेत आणि त्या दृष्टिकोनातून मी अपिलामध्ये जाणार आहे हायकोर्टामध्ये जाणार आहे त्यामुळे न्याय मागण्याचा अधिकार जसा न्यायालयाला निकाल सुनावण्याचा अधिकार आहे तसा न्याय मागण्याचा अधिकार मला पण आहे एक नागरिक बनवून त्यामुळे मी वरच्या कोर्टामध्ये न्याय मागणार गेल्या काही वर्षांपासून जर म्हणजे धनंजय मुंडे असतील आता तुम्ही एकूणच कृषी मंत्री आज उपलब्ध झालेलं नाही हे कृषी मंत्री झाल्यानंतर हे प्रकरण मुळात तीस वर्षापूर्वीच आहे त्यामुळे आज झाले ज्यावेळेस मी राजकारणात जस्ट प्रवेश केला होता मी त्यावेळेस आमदार सुद्धा होतो की तुम्हाला माहित नाही त्यामुळे तो काळ आणि आजच्या काळच्या मध्ये फरक आहे त्याच्यानंतरच्या नंतरच्या काळामध्ये दिगोळेच्या माझे सबमत सलोखेचे पण निर्माण झाले पण कायदेशीर कायदेशीरतेया एखादी केस रजिस्टर झाल्यानंतर जो काही नियम असतो त्या नियमांंवाई ती प्रोसेस होत असते उशीर प्रोसेस झाली त्यामुळे आज निकाल लागलेला आहे आज निकालामध्ये महर्बान न्यायालयाने जो काही शिक्षा सुनावले त्या संदर्भात मी ऋत्सर या ठिकाणी जामीन घेतलेला आहे आणि आपल्याला या ठिकाणी जाणार आहे निसर्गाच्या सानिध्यात शाही विवाह सोहळा तुमच्या स्वप्नातील लग्न आता तुमच्या बजेटमध्ये माऊली मंगल कार्यालय लग्नाची तयारी आम्ही करू आठवणी तुम्ही जपा बजेटची चिंता सोडा शाही अनुभव घ्या संपर्क करा करंदीकर अध्यक्ष निर्धार सेवा संघ मोबाईल नंबर शहाण्णव नव्याण्णव एकतीस अठ्ठावीस चाळीस तसेच अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणनव्वद अठ्ठावीस ब्याण्णव तसेच सत्तर वीस, चौऱ्याहत्तर पंच्याऐंशी शहाण्णव आमचा पत्ता पिंपरी सदो पोस्ट भावली खुर्द तालुका इगतपुरी चारशे बावीस चारशे तीन तुमच्यासाठी खास दिवसासाठी खास सेवा